जय बजरंग, जय वडार. 29 मे 2024, वार बुधवार रोजी रात्री 9 वाजून 45 मिनिटाला भुसावळ शहर हादरलं. एक दुहेरी हत्याकांड झाली तिथे. तिथे वडार समाजाचे सामाजिक कार्यकर्ते कैलासवासी सुनील भाऊ राखुंडे व माजी नगरसेवक भाजपचे संतोष भाऊ बारसे यांची काही आरोपींनी गोळ्या मारून हत्या करण्यात आली. परंतु ते हत्याकरी अजूनही फरार आहेत. त्यांच्यापैकी काही 5-6 सापडले, काही 5-6 फरार आहेत. आमची शासनाला व कलेक्टरला एकच निवेदन देण्यासाठी आज आम्ही उत्तर महाराष्ट्राचे सर्व वडार समाज बांधव इथे उपस्थित आहेत. जिल्हा अध्यक्ष दीपक पवार, आमचे भैया शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व लोक इथे उत्तर महाराष्ट्राचे काही पदाधिकारी आपण इथे उपस्थित आहे. कारण या मारेकरूंना फास्ट ट्रॅकवर घेऊन कोर्ट यांना शिक्षा ही फाशीची झाली पाहिजे. परंतु आमच्या वडार समाजाचा एकता सुनील भाऊ राखुंडे यांच्या घराचं नुकसान झालं, परंतु त्यांच्यासोबत अनेक गोरगरीब लोकांचं नुकसान झालं. म्हणून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन देण्यासाठी आलो आहेत. इथून आम्ही जर आम्हाला न्याय मिळाला नाही वडार समाजाला व बारसी समाजाला, जो आमचा मेहतर बांधव आहे दुसरा, तर आम्ही या जाणारा नॅशनल हायवे येणाऱ्या काळात आम्ही ब्लॉक केल्याशिवाय सोडणार नाही. हीच आमची एक शेवटची विनंती राहील. शासनाने लवकरात लवकर राहिलेल्या आरोपींना पकडून त्यांना फाशी द्यायला पाहिजे, हीच आमची शासनाकडे विनंती. जर त्यांना मोकळं सोडलं, आजही आमचे त्या घरातले मुलं शाळेत जात नाहीत, त्यांचे बंधू कामाला जात नाही, या कुटुंबाची जबाबदारी शासनाची. शासनाने त्यांना पोलीस प्रोटेक्शन दिलं पाहिजे, हीच आमची विनंती. जर मारेकरूंना फाशी झाली नाही तर आम्ही नॅशनल हायवे ब्लॉक केल्याशिवाय राहणार नाही. हीच आम्ही वडार समाज बांधवाकडनं व मेहतर समाजकडनं शासनाला विनंती करण्यासाठी आलेलो आहे. कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, त्यांनी ते निवेदन स्वीकारलेले आहे आणि त्यांनी योग्य ते कारवाई आम्ही आरोपींवर करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. परंतु आम्ही वेळ अभावी वाट पाहू. अजून एक महिना शासनावर आमचा भरोसा आहे. शासन आमच्या राखुंडे परिवाराला, बारसे परिवाराला, आमच्या वडार समाजाला व मेहतर समाजाला न्याय देईल हीच आम्ही अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपलं नाव सांगा.
मी राजू सूर्यवंशी, राष्ट्रीय OCCI वडार समाज संघटनेचे सहसचिव व भटक्या विमुक्त जाती जमातीचे धुळे जिल्ह्याचे अध्यक्ष. अजून कोण बोलणार?
येत्या 29 मेला माझं नाव अशोक भाऊ पवार.
सुरुवातीला नाव सांगा.
मी वडार महाराष्ट्राचा प्रदेश संघटना सोशल मीडिया प्रमुख आहे. येत्या 29 मे रोजी भुसावळ शहरात दुहेरी हत्याकांड झालं.
त्यामध्ये आमचे वडार समाजाचे युवा अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते सुनील भाऊ राखुंडे व तसेच त्यांचे जिवलग मित्र नगरसेवक संतोष भाऊ बारसे यांची हत्या करण्यात आली. त्या त्या हत्याकांडामध्ये जे आरोपी आहेत, आतापर्यंत पोलीस प्रशासनाने 5-7 आरोपी पकडलेले आहेत, पण जे मुख्य आरोपी आहेत ते देखील अजून फरार आहेत. त्यांना देखील पोलीस प्रशासनाने अटक करावी आणि ही जो हत्याकांडाची केस आहे ही CBIकडे शासनाने वर्ग करावी व उज्ज्वल निकम सारखे अति विशेष कार्यकारी वकील यांच्याकडून ही केस लढवावी, हीच आमची खानदेश वडार समाजाची एक मागणी आहे. त्या निमित्ताने आम्ही सर्व जळगाव, धुळे, नंदुरबार, खानदेश वडार समाज एकत्र संघटित होऊन जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव येथे जमा होऊन सुनील भाऊंच्या परिवाराला व संतोष भाऊंच्या परिवाराला न्याय मिळावा यासाठी या अपेक्षेने हा वडार समाज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेला होता. आमच्या माता भगिनीसोबत आम्ही इथं निवेदन दिलेले आहे आणि जिल्हाधिकारी साहेबांनी आम्ही योग्य ती कारवाई करू असं आश्वासन दिलेलं आहे. आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वडार.
तहसीलदार साहेबांचे.
बोला बोला, नाव सांगा.
मी वडार महाराष्ट्र संघटनेचा जळगाव जिल्हा संघटक, जिल्हा प्रमुख या नात्याने जी हत्याकांड झाली भुसावळला, अति दुर्दैवी हत्याकांड झाली. आमच्या वडार समाजावर फार अन्याय झालेला आहे. आमचे युवा अध्यक्ष आदरणीय सुनील राखुंडे यांची जी हत्या झाली, दुहेरी हत्या, संतोष भाऊ यांची दुहेरी हत्या करण्यात आलेली, त्या हत्यामुळे आमचा समाज फार हादरलेला आहे, भयभीत झालेला आहे. त्यात विशेष करून आमचं सुनील भाऊ राखुंडेचं कुटुंब अगदी भयभीत झालेलं आहे. त्यांच्यावर दहशत निर्माण केलेली आहे. या लोकांना शासनाने लवकरात लवकर कार्यवाही करून त्यांना काहीतरी संरक्षण द्यावं असे आमची वडार समाजामार्फत, मेहतर समाजामार्फत आम्ही विनंती करतोय. आज रोजी जे निवेदन दिले आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना, ते निवेदन त्यांनी स्वीकारलेलं आहे. आमचा विश्वास आहे आज जिल्हाधिकारी साहेब पूर्ण कार्यवाही करतील आणि आम्हाला न्याय मिळवून देतील. विशेष करून आमची जी मागणी आहे त्या निवेदनामध्ये, त्या निवेदनाप्रमाणे आमचे कार्य होण्यास विनंती आहे. हीच आम्ही शासनाला विनंती करतो. तरी कृपया करून शासनाने लवकरात लवकर हे केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावी. उज्ज्वल निकम सारख्या वकिलांना केस दिली गेली पाहिजे आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा ही आमच्या आग्रहाची विनंती आहे. कृपया करून शासनाने ही दखल घ्यावी ना, अन्यथा आमच्या याच्यापूर्वी नेत्यांनी दिलेलं आहे की आम्ही नॅशनल हायवे बंद करू किंवा पूर्ण महाराष्ट्रात आम्ही वडार समाज संघटना मोर्चे काढून निवेदन देऊ शासनाला, हे आम्ही पूर्ण खात्री देतो. तरी कृपया शासनाने आमच्यावर न्याय मिळवून द्यावा आणि त्या कुटुंबाला संरक्षण मिळावं, ही आमची विनंती आहे. CR Pawar, जिल्हा संघटक, जिल्हा संपर्क प्रमुख, जळगाव जिल्हा, मी वडार महाराष्ट्र संघटनेचे.
ఆయన మాట్లాడతారు का? ఎవరన్నా? ఆయన మాట్లాడారు.